नमस्कार, आपण पाहता DIGITAL MUMBAI VARTA. विक्रोळी कन्नमवार नगर येथील जगदंबा प्रतिष्ठान या मंडळाला आपण भेट भेट देत आहोत. अ, नमस्कार सर, DIGITAL MUMBAI VARTA channel तर्फे आपलं स्वागत आहे. आपलं नाव काय?
माझं नाव किरण शिंदे. सर्वप्रथम शारदीय नवरात्रीच्या आपल्याला लाख लाख शुभेच्छा.
तुम्हाला शारदीय नवरात्राच्या शुभेच्छा देते आमच्या चॅनल तर्फे. आपल्या या मंडळाला किती वर्ष झाली?
बघा, हे आपलं अकरावं वर्ष आहे. जगदंबा प्रतिष्ठान हे एक नावाजलेलं मंडळ आहे विक्रोळी कन्नमवार नगरमधलं. हे मंडळ नसून एक परिवार आहे. आणि आज तुम्ही इथे पाहतायत की आईंची ही मूर्ती आज प्रसिद्ध जे मूर्तिकार आहेत केदार घाटे यांनी ही मूर्ती घडवलेली आहे. आणि त्याचबरोबर जगदंबा प्रतिष्ठान कसं असतं की आपण समाजाला काही ना काही देणं असतं, समाजासाठी सदैव तत्पर असं हे प्रतिष्ठान एक मंडळ आहे. आणि ह्या बाजूच्या आजूबाजूच्या चार पाच बिल्डिंग मिळून त्यांनी आज एकोपा राहावा, सांस्कृतिक एक एकोपा राहावा आणि आपली पुढी पिढी आहे त्यांना काही ना काही देणं असतं, त्यासाठी आज हा घाट घातलेला हा कार्यक्रम दरवर्षी केला जातो. आणि जास्त भर हा गरबा वगैरे नसून सांस्कृतिक कार्यक्रम आणि जी लोकांना कशा प्रकारे समाजाला मदत करता येईल याच्यावर असतो. आणि आता ह्या मंडळाने विक्रोळीमध्ये प्रथमच उद्या एक ॲम्ब्युलन्स मंडळातर्फे, जे आमचे मला वाटतं आमचे कैलासवासी सुधाकर मोर सुधाकर मोह मोरे आहेत, त्यांच्या स्मरणार्थ इथे एक ॲम्ब्युलन्सचं आपण इथे उद्घाटन करणार याची जी गरजू व्यक्ती आहेत त्यांना ही कधीही इथे उपलब्ध मिळेल.
नवरात्र, शारदीय नवरात्र आपल्या मंडळात कशा प्रकारे साजरी केली जाते?
बघा, प्रकारे सादरी करण्यासाठी आमच्याकडे बरेच काय सांस्कृतिक कार्यक्रम होतात. जी लहान मुलं आहेत त्यांना प्रोत्साहन दिलं जातं. त्याच्यानंतर इथे डान्सचे कार्यक्रम असतात, सांस्कृतिक कार्यक्रम असतात, चित्रकला स्पर्धा असतील किंवा बाकी कुठल्या असतील. आणि म्हणजे मुलांना इथे एक त्यांना की एक हक्काचं व्यासपीठ इथे दिलं जातं.
बोलो अंबे मात की जय. नमः पार्वती पतये हर हर.